श्री स्वामी समर्थ भक्तांनो, स्वामी समर्थांची नित्य पूजा कशी करावी आज हे आपण पाहणार आहोत. स्वामींची तस्वीर किंवा मूर्ती कुठे ठेवाल? श्री स्वामी समर्थ आपले गुरु आहेत, तेव्हा त्यांची तस्वीर किंवा मूर्ती देवघरात ठेवायची नाही. स्वामींची तस्वीर व मूर्ती दर्शनी भागात पूर्व पश्चिम भिंतीला लावू शकता किंवा ठेवू शकता किंवा आपल्या देव्हाऱ्याच्या बाजूला श्री स्वामी समर्थांचे गुरुपादुका मंदिर बनवून घ्या. हा देव्हारा नव्हे, नाहीतर एकाच घरात दोन देव्हारे वास्तुदोषकारक अशी शंका तुम्हाला भेडसावेल. या मंदिरात स्वामींचा फोटो किंवा मूर्ती किंवा पादुका किंवा फोटो आणि पादुका स्थापन करा आणि त्यांची नित्य पूजा करीत जा. ज्यांचे घर छोटे आहे त्यांनी काळजी करू नका. आपण देव्हाऱ्याजवळ भिंतींवर स्वामींची छान तस्वीर लावा व त्यांची मनापासून पूजा करा. आता स्वामींचे पूजन कसे कराल? तर प्रथमतः स्वामींची मूर्ती, तस्बीर किंवा पादुका स्वच्छ पुसा. त्याच्यावर हळद, कुंकू, अक्षता वाहा. पादुकांवर स्वामींच्या तस्बीर मूर्तीला अष्टगंधाचा टिळा हा अनामिकेने म्हणजे करंगळी शेजारील बोटाने लावा. त्यानंतर अत्तर शिंपडा. झेंडूची भगवी फुले, पिवळा चाफा, पिवळी गुलाबाची फुले वाहून स्वामींची पूजा सुरू करा. सुगंधी उदबत्ती लावा, धूप कांडी लावा, तुपाचा छोटा दिवा लावा आणि स्वामींसमोर साखर किंवा खडीसाखर हा गोड पदार्थ ठेवा आणि स्वामींची पूजा करा. पुढे स्वामींचा एखादा मंत्र 11 वेळा जपा. स्वामींचे एक छोटे स्तोत्र वाचा. गुरुचरित्र, लीलामृत, सारामृत यांपैकी कोणत्याही एका ग्रंथातील एक अध्याय किंवा काही श्लोक पठण करा व शेवटी स्वामींची आरती करा. रोज सकाळी किंवा संध्याकाळी हे पूजन करा. फक्त दर गुरुवारी केले तरी चालेल. स्वामी भक्तांनी दर पौर्णिमेला असे स्वामी पूजन केले तर ते अधिकच फलद्रूप होईल. वेळ नसेल तर पौर्णिमेला मनोभावे स्वामी समर्थांचे पूजन जरूर करा. स्वामी समर्थांची आवडती फुले म्हणजे भगवी फुले, झेंडूची फुले स्वामींना खूप आवडतात. त्यामुळे स्वामींच्या पूजेत ही फुले जरूर वापरा.
श्री स्वामी समर्थांना गोल टिळा लावावा. चंदन किंवा अष्टगंधच वापरावे. स्वामींना अनामिका म्हणजे करंगळी शेजारील बोटाने गंध लावायचे. स्वामींना पिवळा चाफा, पिवळा गोंडा, जाई, जुई, निशिगंध ही फुले वाहावीत, पण भगव्या गोंड्याचे फूल जरूर वाहावे. स्वामींना 5 पटीच्यात फुले वाहावी, म्हणजे 5, 10, 15, 20, 25 या पद्धतीने. देठ स्वामींकडे करून पुष्प वाहायचे. चंदनाचे किंवा केवड्याचे अत्तर पूजेत वापरायचे. चंदन, रातराणी, केवडा, चमेलीची उदबत्ती वापरायची. स्वामींनी पिवळे, केशरी, लाल वस्त्र अर्पण करायचे. स्वामींना 2 किंवा 4 उदबत्त्या लावायच्या. धूपकांडी एकच लावायची. धूपकांडी ही चंदनाची लावायची. कोणतेही अन्य फूल न मिळाल्यास पिवळा गोंडा चालू शकेल. काही विशेष सण असताना स्वामींना आपण पिवळे गुलाबाचे फूल वाहावे. स्वामींना लाल पिवळा गोंडा किंवा पिवळ्या चाफ्याचा हार घालावा. स्वामी समर्थ हे भक्त वत्सल होते. स्वामी समर्थांना समाधी घेऊन बराच काळ लोटला गेला आहे. स्वामींचे अनेक भक्तगण त्यांची दुःखे, विविध ताप घेऊन स्वामींकडे शरण येत असत. तरी स्वामी हे कडक दत्तावतार असले तरी ते भक्त वत्सल होते. म्हणूनच आपण मनोभावे, प्रेमाने आणि भक्तीने जर स्वामींची पूजा केली तर स्वामी नक्कीच प्रसन्न होतील. श्री स्वामी समर्थ.